श्री स्वामी समर्थ. बऱ्याच व्यक्ती किंवा बरेच सेवेकरांना, नवे सेवेकरी असतात, त्यांना माहीत नसते की नित्यसेवा कशी करावी. तर मी तुम्हाला या व्हिडिओत नित्यसेवेविषयी माहिती सांगणार आहे. तर नित्यसेवा सुरू करण्याआधी स्वामींना प्रार्थना करावी. आज सांगावे, श्री स्वामी समर्थ महाराज, नित्यसेवा सुरू करत आहे, तुम्ही पूर्ण करून घ्या. कुठेही असलो, कसाही असलो तरी नित्यसेवा करून घ्या अशी विनंती करावी आणि नित्यसेवेला सुरुवात करावी. तर नित्यसेवेत सर्वप्रथम मी तुम्हाला असं सांगते की सुरुवातीला तुम्ही माड जपेपासून जरी सुरुवात केली तरी चालेल. कमीत कमी एक माड तरी सुरुवातीला केली पाहिजे. तर माड जप कशी करायची, तर एकशे आठ मण्यांची ही माड असते. ही माड आपण केंद्रात आपल्याला सहज मिळते, तर केंद्रातनं आणायची आणि या माडेवर आपण स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा. तर ही माड कशी वापरायची मी ते तुम्हाला आधी सांगते. आपला अंगठा आणि अनामिका या दोन बोटांच्या मध्ये अशी ही माळ ठेवायची आणि या मधल्या बोटाने मधल्या बोटाने हा मणी असा सरकवायचा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तुम्ही पाहिलं असेल, मी ज्यावेळेस श्री स्वामी समर्थ असं म्हटल्यानंतर हा मणी सरकवत असते. काही बऱ्याच वेळेस नवीन सेवेकरी काय करतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे मणी सरकवत जातात. तर श्री स्वामी समर्थ असं म्हटल्यानंतरच मणी सरकवायचा असतो. आणि त्यानंतर ही माळ अशी संपली. आता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, माझी माळ पूर्ण झाली एक माळ. त्यानंतर हे शेवटचे, आता हे दोन मणी आले. हा गुरु, हा जो मणी असतो वरचा, हा गुरुमणी असतो. त्यामुळे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं डायरेक्ट या मणीला ओलांडत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, नवीन सेवेकरी असतात त्यांना सवय नसेल, त्यांनी काय करायचं, हा मणी अशी करायची माळ आणि परत अशी पकडायची आणि मग सुरुवात करायचं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. परंतु आपल्याला नंतर सवय झाली तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी बद अशी बदलवायची. हे तुम्हाला पहिल्यांदा जमणार नाही, पण ज्यावेळेस तुम्हाला ही सवय झाली एकदाची, तुम्ही सहज माळ अशी बदलू शकतात. आता मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी माझी माळ झाली की मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मी सहज अशी पलटून घेते. म्हणजे हा गुरुमणी जो असतो तो ओलांडायचा नसतो. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सहज ते मणी असा टाकून तुम्ही ह्या इथून पकडू शकतात.
बरोबर. तर माळ जप करताना ह्या तीनच बोटांचा वापर करायचा असतो, अंगठा, अनामिका आणि ह्या मधल्या बोटाचा. ह्या मधल्या बोटाने ह्या दोन बोटांच्या मध्ये अशी माळ पकडायची आणि ह्या ह्या मधल्या बोटाने हा असा मणी सरकवायचा. सुरुवातीला सवय नसेल तुम्ही फक्त मणी सरकवायचा, नंतर सवय झाल्यानंतर ह्या मणीला असं पूर्ण गोल करून मग असं सरकवायचं. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीला एकच माळ करा, मन लावून अकरा माळ जर आपल्याकडनं शक्य नसेल तर मन लावून एकच माळ करा. सुरुवातीला नित्यसेवेला सुरुवात करताना एक माळ जरी आपण मनापासून केली तरी आपल्या स्वामींच्या हृदयापर्यंत आपला जप पोचत असतो. त्यानंतर हे काय श्री स्वामी स्वामी चरित्र सारामृत या या स्वामी चरित्राचे रोज तीन अध्याय पठण करायचे. आज आपण सुरुवात केली तर पहिला, दुसरा, तिसरा तीन अध्याय आणि उद्या चौथा, पाचवा, सहावा असे सात दिवसात एकवीस अध्याय पूर्ण होतात. म्हणजे हे ग्रंथ वाचून आपला वाचायला आपल्याला सात दिवस लागतात. अशा प्रकारे आपण रोज तीन अध्याय अकरा माळी. जर आपण नवीन सेवेकरी असाल, आपल्याला शक्य होत नसेल तर सुरुवातीला एकच माळ करा, पण अगदी मन लावून करा. आणि हे तीन अध्याय. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगते की रोज तीन अध्याय आणि एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की सुरुवातीला नवीन सेवेकरी असतील तर त्यांनी महाराजांचा अगदी छोटा का असेना आपण फोटो आणायचा आणि आपल्या देवघरात स्थापन करायचा. त्यानंतर त्या फोटो स्थापन केल्यानंतर आपण कुठली अगदी साधी सरळ कुठली सेवा करायची मी ते मला ते पुढच्या व्हिडिओत सांगेन. तोपर्यंत इतकंच. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ गुरु माऊलींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.